सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील तळसंगी आणि फटेवाडी या गावी भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. तसेच ग्रामस्थांची निवेदने स्वीकारून त्यांच्या अडचणी लवकरात लवकर सोडवण्याची ग्वाही दिली. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, मंगळवेढा तालुक्यातील भोगवटदार वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 परावर्तित करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून त्यासाठी विशेष बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावू. घरकुलासंदर्भामध्ये जागेचा प्रश्न तातडीने मार्गी लावण्यासाठीही पाठपुरावा करू. मंगळवेढ्याच्या पाण्याचा प्रश्न माझ्या जिव्हाळ्याचा असून त्यासाठी आपण मला साथ द्यावी. मी तुमच्यासोबत शासनाशी लढून पाठपुरावा करून निधी आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मंगळवेढ्याच्या प्रश्नांसाठी मी कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहीन, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, मंगळवेढा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत साळे, शहराध्यक्ष राहुल घुले, युवक तालुकाध्यक्ष रविकिरण कोळेकर, तळसंगीचे जगन्नाथ बोराडे, माजी सभापती भारत माशाळ, फटेवाडीचे सरपंच काळुंगेताई प्रकाश काळुंगे व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.